पंचर काढण्यासाठी उभ्या असलेल्या स्कूल बसला भरधाव वेगात असलेल्या ट्रकने धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात 4 जणांचा मृत्यू झाला तर 10 जण जखमी झाल्याची घटना राळेगाव येथे घडली. राळेगाव तालुक्यातील खैरी येथून लग्नाचा स्वागत समारंभ आटपून परत यवतमाळ येथे जाणाऱ्या वराडाच्या उभ्या बसला राळेगाव यवतमाळ रोडवरील वाटखेड गावाजवळ आयशर वाहनाने जबर धडक दिल्याने श्रुती गजानन भोयर, परी गजानन भोयर, नीलाताई पातुरकर, निलेश काफेकर असे 4 ठार मृतकांची नावे आहे, तर 10 जण जखमी झाले असल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना मध्यरात्री 2 वाजताच्या सुमारास घडली. दरम्यान पोलीस अधिकारी व प्रवीण महाजन, सचिन धरणे, बाळू धुमाळ, वशीम पठाण यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमीला राळेगाव येथील रुग्णालयात दाखल केले, तर गंभीर जखमीला यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असून मृत्यू पावलेल्या 5 पैकी 2 अल्पवयीन मुली एकाच घरच्या असल्याने तालुक्यात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.